Barshitakli तालुक्यातील काजेश्वर येथे शेतात रोडगे पार्टी मोठ्या उत्साहात सुरू असताना अचानक मधमाशांनी हल्ला चढवला. या हल्ल्यात एका महिलेचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेने संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Barshitakli तालुक्यातील काजेश्वर येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. प्रकाश पांडुरंग पवार यांच्या शेतात आयोजित रोडगे पार्टीला अचानक मधमाशांच्या हल्ल्याचा फटका बसला. या हल्ल्यात रेश्मा आतिश पवार यांचा मृत्यू झाला असून मीरा प्रकाश राठोड आणि दोन लहान मुलांसह अनेक जण जखमी झाले आहेत. सकाळपासूनच रोडगे पार्टीसाठी तयारी सुरू होती. पाहुणे मंडळी जमताच शेतात गौऱ्या पेटवून रोडगे बनवण्याचे काम सुरू झाले. मात्र याच गौऱ्यांच्या धुरामुळे जवळील मधमाशांचे पोळे फुटले आणि त्यांनी उपस्थित नागरिकांवर अचानक हल्ला चढवला. मधमाशांच्या हल्ल्याने संपूर्ण वातावरण गोंधळून गेले. उपस्थितांनी मोठ्याने आरडाओरड सुरू केली, परंतु प्रचंड संख्येने आक्रमण करणाऱ्या मधमाशांमुळे कुणीही मदतीसाठी पुढे जाऊ शकले नाही. या हल्ल्यात रेश्मा पवार यांचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी झालेल्या मीरा राठोड यांना तातडीने अकोल्याच्या सर्वोच्च रुग्णालयात दाखल करण्यात आले. गावकऱ्यांनी जखमींना तातडीने अकोल्याच्या सर्वोच्च रुग्णालयात दाखल केले. ही घटना ऐकून संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत आहे. या घटनेमुळे शेतात कोणत्याही प्रकारचे खाद्यपदार्थ बनवताना विशेष काळजी घेण्याची गरज असल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.